सुरगाणा तालुक्यातील रोकडपाडा पाणी टंचाईमुक्त. जागतिक जलदिनाचे औचित्य साधत सुरगाणा तालुक्यातील रोकडपाडा या गावच्या पाणी प्रकल्पाचे लोकार्पण संपन्न झाले. नाशिकचे सोशल नेटवर्किंग फोरम आणि अमेरिकेतील ॲडव्हान्स एन्झाईम्स या संस्थेच्या संयुक्त प्रयत्नातून ही योजना साकारली गेली. प्रकल्पाचे देणगीदार आणि निमाचे उपाध्यक्ष श्री किशोर राठी, जीवन सोनवणे आणि SNFचे अध्यक्ष प्रमोद गायकवाड यांच्या हस्ते हा प्रकल्प गावकऱ्यांच्या स्वाधीन करण्यात आला. यावेळी प्रकल्पाचे तांत्रिक प्रमुख इंजिनियर प्रशांत बच्छाव, सरपंच अनिता पवार, समन्वयक रामदास शिंदे, विजय बरसाट, डॉक्टर निलेश पाटील, जयदेव गायकवाड हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. रोकडपाडा गावासाठी हा एक ऐतिहासिक दिवस ठरला असून आता गावकरी पाण्यासाठी वणवण भटकण्याच्या समस्येतून कायमचे मुक्त झाले आहेत. या आनंद उत्सवात गावकऱ्यांनी भरभरून सहभाग घेतला. गावातून जलमिरवणूक काढण्यात आली आणि पारंपरिक वाद्यांनी पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमास ग्रामस्थ, शिक्षक, SNF चे पदाधिकारी उपस्थित होते.
चारी कोपऱ्यात विहिरी खोदल्या, परंतु पाण्याची जी एकंदरीत परिस्थिती पाहिली तर पाणी फारसे असं अपेक्षित असं पाणी लागलं नाही कुठं. तर त्याच्यात आम्ही मध्यंतरी काही गावातल्या मंडळींना सूचना केली आणि त्याच्यानंतर जे काही ते डॉक्टर साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रमोद सरांची
उलगुलान टुडे न्यूजसाठी रतन चौधरी, सुरगाणा.